नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कर्जतमध्ये जाहीर सभा, विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन. आमदार महेंद्र थोरवेंकडून जय्यत तयारी. माजी आमदार सुरेश लाड समर्थकांचा नववर्षात भाजप प्रवेश. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये पक्षप्रवेश सोहळा. खरिवली MIDCचा तिसरा टप्पा वादात, जमीन संपादित करण्यास ग्रामस्थांचा विरोध. विश्वनिकेतनच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय पातळीवर उमटवला ठसा, स्मार्ट इंडिया हॅकाथॉनमध्ये प्रथम. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 7 जानेवारीला होणार असून कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने या सभेची जोरदार तयारी केली आहे. सभेच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरात प्रति आळंदी, निरूपणकार नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, छत्रपती संभाजी महाराज स्मारक, शिवसृष्टी प्रशासकीय भवन यासह केलेल्या विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 7 जानेवारीला होणार असून कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर दुपारी 4 वाजता मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने या सभेची जोरदार तयारी केली आहे. सभेच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आदी मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जंगी सभा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली शक्ती प्रदर्शन केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कर्जतमध्ये पहिल्यांदाच येत असल्याने आमदार महेंद्र थोरवे आणि शिवसेनेने मुख्यमंत्र्यांचे जंगी स्वागत आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनाची तयारी केली आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. कर्जत आणि खालापूर तालुक्यात लाड यांना मानणारे अनेक कार्यकर्ते असून या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा 1 जानेवारीला कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला आहे.
कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी शरद पवार गटातून 16 डिसेंबरला नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. कर्जत आणि खालापूर तालुक्यात सुरेश लाड यांना समर्थन देणारे असंख्य कार्यकर्ते असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत 1 जानेवारीला शेळके सभागृहात दुपारी 3 वाजता जाहीर पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. माजी आमदार सुरेश लाड यांना मानणारे विविध पक्षातील कार्यकर्ते यावेळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे आमदार रवींद्र पाटील, उरणचे आमदार महेश बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे या पक्षप्रवेश सोहळ्याची तयारी करत आहे. सुरेश लाड यांच्यासारखा नेता पक्षात आल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
Khalapur तालुक्यातील खरिवली येथे होणारा MIDCचा तिसरा टप्पा वादात सापडला आहे. आम्हाला मिळालेले शासकीय प्लॉट अगोदर द्या असा आक्रमक पवित्रा घेत ग्रामस्थांनी MIDCला थेट विरोध केलाय. 22 ग्रामस्थांना त्यांच्या हक्काची जागा शासनाने ठरल्याप्रमाणे मोजून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी बैठक घेऊन केली असून त्यापूर्वी जमीन संपादित करण्यास विरोध असल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केले आहे.
खालापूर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या खरिवली MIDCला स्थानिकांचा विरोध होताना दिसतोय. पत्ता क्रमांक 3 साठी गुरचरण आणि अन्य शासकीय जमिनी संपादित केल्या जाणार आहेत. या जमिनी देण्यासाठी ग्रामस्थांनी विरोध केलाय. 1984 मध्ये महसूल विभागाने 22 ग्रामस्थांना गावठाण म्हणून दिलेली जमीन अद्यापही न मिळाल्याने आधी आमचे प्लॉट आम्हाला द्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
जी गावठाण टप्पा क्रमांक 3 जवळजवळ ती औद्योगिक टप्पा क्रमांक 3 म्हणजे MIDC तर्फे एक मीटिंग लावण्यात आली गेली होती. आम्हाला पंचायत समितीकडून जो लेटर आला होता आणि त्या सभेमध्ये विषय असा होता की तुमची जी गावठाणची जागा आहे, सर्वे नंबर आता माझ्याकडे फेरफार नाही आहेत, बाकी सर्व पेपर आहेत, पण हां 47चे बाकीचे सर्वे नंबर हिस्सा क्रमांक वगैरे होते.
47, 47, 20 20 20, 47 आणि 20.
हां, जे काही सर्वे नंबर होते त्या सर्वे नंबरमधून पहिला मुद्दा माझा मी असा घेतो की आम्ही जे 22 ग्रामस्थ आहोत खरिवलीमधले, आमचा एक फेरफार पडला होता 1984 साली. त्या फेरफारानुसार आदेशसुद्धा आले होते. काही त्रुटी असतील पण त्या आदेशानुसार आम्हाला 22 ग्रामस्थांना पैसे भरून हे देण्यात आले होते. फक्त सर्वे न केल्यामुळे आम्हाला ते प्लॉट ताब्यात मिळाले नाहीत. आणि त्या गावठाणच्या सभेमध्ये आम्ही तो एक विषय मांडला होता की आम्हाला 22 ग्रामस्थांना ते प्लॉट देण्यात यावे. त्याच्यानंतर दुसरे विषय असे होते, गोहे ग्रामस्थांनी, गोठिवली ग्रामस्थांनी, करंबेळी ग्रामस्थांनी विषय मांडला होता की आमची मुलं खेळणार कुठे, आम्हाला गुरुचरण हा तुम्ही विशेष ठेवला नाही, आम्हाला आजूबाजूला कचराकुंडी बांधायला जागा नाही, आम्हाला अजून एखादी शाळा जर ओपन करायची असेल तर त्याच्यासाठी जागा नाही, मग आम्ही करायचं काय? आता जर तुम्ही आमच्याकडनं ह्या जागा जर ॲक्वायर करून जर घेणार असेल तर भविष्यामध्ये आणि वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने जर विचार केला आणि भावी जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी व्यायामशाळा असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, समाज मंदिर असतील, तर त्यांच्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध नाही. त्याच्यामुळं हा जो येणारा सर्वे आहे शासनामार्फत म्हणा किंवा MIDCतून म्हणा, तर तो आम्ही त्यांचा अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. त्यामुळं आमचा सर्व ग्रामस्थांचा आणि सर्व पूर्ण ग्रामपंचायतमधून आम्ही जो त्यांना जो विरोध केलेला आहे हा आमचा अटळ निर्णय झालेला आहे.
खरिवली येथे झालेल्या बैठकीला शांताराम पाटील, अशोक पाटील, मिलिंद दाभोळकर, शिरीष पाटील, विनायक पाटील, बाळाराम परबळकर, प्रमोद हेलंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Khalapur तालुक्यातील कुंभिवली गावाच्या हद्दीत विश्वनिकेतन संस्थेचे अभियांत्रिकी महाविद्यालय हे मुंबई विद्यापीठाशी संलग्न असून या महाविद्यालयातील 6 विद्यार्थ्यांच्या टीमने व्हायरस हंटर्सने राष्ट्रीय पातळीवरच्या प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या स्मार्ट इंडिया हॅकाथॉन या स्पर्धेत सहभाग घेत प्रथम क्रमांक मिळवून महाविद्यालयाची मान उंचावली आहे.
ही राष्ट्रीय स्पर्धा प्रत्येक वर्षी Education Ministry, Government of India आयोजित करत असते. यावर्षी ही स्पर्धा दुर्ग, छत्तीसगड येथे पार पडली. स्पर्धेचे उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.